नमस्कार पशुपालक बांधवांनो, लक्ष्मी वेटकेअर निर्मित कॅल्सी प्रिमिक्स घेते तुमच्या जनावरांच्या दूध उत्पन्नाची व निरोगी आरोग्याची हमी. कॅल्सी प्रिमिक्स वापरल्यामुळे जनावरे निरोगी, सदृढ व तजेलदार दिसतात. तसेच जनावरांमधील माजाच्या व गाभाच्या तक्रारी दूर होतात. या उत्पादनाच्या वापरामुळे जनावरांच्या दूध व फॅट वाढीमध्ये सुधारणा होऊन दुधातील सातत्य टिकून राहते. हे खनिज मिश्रण अत्यंत प्रभावी असून नियमित वापरल्यामुळे जनावरे अखाद्य वस्तू खात नाहीत, जसे की प्लास्टिक पिशव्या, रबर, माती इत्यादी वस्तू. एवढंच काय तर खनिज मिश्रणांच्या कमतरतेमुळे जनावरांना होणारे खर्चिक आजार टळतात, त्यामुळे होणारा वैद्यकीय खर्च वाचतो. शिवाय गाई म्हशींची आपोआप डिलिव्हरी तर होतेच, परंतु त्याशिवाय सकस आणि चवदार दूध निर्मितीही होते. विशेष करून सांगायचं झालं तर पशुपालकांसाठी हे उत्पादन पाच, दहा व पंचवीस किलोच्या बकेटमध्येही उपलब्ध करून दिले आहे. हे उत्पादन आपण महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये किंवा आपल्या जवळच्या डिलिव्हरी पत्त्यावरही मागवू शकता. म्हणूनच लक्ष्मी वेटकेअर म्हणते, जर असेल खनिज मिश्रण तुमच्याकडे खास तर दूध वाढेल हमखास. आम्ही लाखो शेतकऱ्यांच्या दूध उत्पादनात वाढ केली आहे. आता वेळ तुमची आली आहे. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी शून्य सात एक्क्याण्णव साठ चोपन्न आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न चोपन्न वीस. धन्यवाद.